सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या विषयावर म्हणजे फेरफटका मारत असताना जी पाठी माझ्या पा पाठीमागे जी तुम्हाला दिसती ही बोर आहे आणि ह्या बोरीच्या संदर्भात आज थोड्याशा आठवणींना उजाळा देण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे. आणि बोरीचे विशेष असे गुणधर्म आहेत जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. आणि आता जो काही सीझन आहे बोरीचा, तो बोरीचा सीझन सध्या सुरुवात होत आहे आणि मकर संक्रांतीच्या नंतरच मग मोठ्या प्रमाणात बोरं खाण्यासाठी आपल्याला उपलब्ध होणार आहे. आणि याचा आस्वाद नक्कीच जी काही मंडळी आहे बोर खाणारे ती नक्कीच घेणार आहे. कारण की बो बोरीचं जे काही वेगळं गुणधर्म असतो आपल्या आरोग्यासाठी आणि या आरोग्यासाठी हितकारक अशी ही बोर म मानली जाते. आणि या बोरीचा आता सीझन हा सुरुवात झालेला आपल्याला पाहता पाहताना मिळतो. कारण की एकदम फेरफटका मारताना मी पाहतो बऱ्याच शेतामध्ये काही काही बोरीला आता असे माझ्या पाठीमागं बघता तुम्ही सध्या की एक सुरुवात होत आहे बोरीला. आणि आता काही दिवसांनीच म्हणजे शक्यतो मकर संक्रांतीच्या नंतरच बोरीचा जो सीझन आहे किंवा सुरुवात होणार आहे त्या मोठ्या प्रमाणात. आता या संदर्भात थोड्याशा आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न करतो या माध्यमातून. कारण की मित्रांनो, एक शाळेमध्ये असताना मला आजही ते दिवस आठवतात की एक स सहावी सातवी सातवी किंवा पाचवीच्या दरम्यान असन मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये. आणि नंतर मग त्यावेळेस एक असं ठार नियोजन असायचं की सगळे काही मित्रमंडळी आणि त्यावेळेस एक ठरवायचो आम्ही गावातील एखाद्या शेतामध्ये जाण्याचं. मग चार वाजता शाळा सुटल्याच्या नंतर एक ठराविक असं एक शेत निवडायचो आणि त्या ठिकाणी जिथं ही बोर एकदम गोड आहे किंवा च खाण्यासाठी चविष्ट आहे त्या बोरीला सगळे मित्रमंडळी आम्ही जायचो. आणि काय असायचं की एक बालपणाचं जे काही मनावर परिणाम असतो तो परिणाम आमच्या सगळ्याच्या म्हणजे सगळ्याच्याच असतो आणि तो माझ्यावरही होता. मग सगळे मित्रमंडळी आम्ही काय करायचो, जोपर्यंत क शेतामध्ये थांबलो तोपर्यंत खूप असे बोर खायचो. नंतर उरलेले बोरं मोठ्या प्रमाणात आम्ही घरी आणायचो आणि दुसऱ्या दिवशी मुद्दाम शाळेमध्ये घेऊन जायचो. आणि मग शाळेमध्ये हे बोरं नेण्याचं एक विशेष असं कारण असायचं, कारण की दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये आम्ही बऱ्याच अशा मित्रांना हे बोरं दाखवायचो. आणि एक साहजिकच बोर असेल किंवा चिंच असेल किंवा आंबा असेल, हे ज्या ज्यावेळेस आपण पाहतो नक्कीच आपल्यालासुद्धा आपलं मन हे खाण्यासाठी उत्सुक असतं या सगळ्या गोष्टी. तर हे बोरं मग आम्ही मित्रांना दाखवायचो. तर त्यावेळेस आम्ही बऱ्याच.
म्हणजे मुद्दामहून असं करायचो, ते एक बालमन असतं. पण ह्या बोरीच्या संदर्भातच मग नंतर सांगायचं जर झालं तर एक बरेच म्हणजे असे शिक्षक बी आमच्याकडे बाहेरचे असायचे. मग त्यावेळेस आमच्याकडं असे बाहेरचे शिक्षक असल्यामुळे त्यांना हे बा बोरीचं त्यावेळेस कुतूहल हे होतंच. मग बऱ्याच वेळेस आम्हालाही सुद्धा ते सांगायचे की बोरं घेऊन या म्हणून आमच्यासाठी. आणि मग नक्कीच आम्ही शाळेच्या शिक्षकाची मनधरणी करण्यासाठी म्हणावं तर एक त्यांच्यासाठी खूप दूर जायचो. चांगली बोर जिथं असन तिथं बोर आणायचो आणि त्या शिक्षकांना दुसऱ्या दिवशी हे त्या एका पिशवी पॅकबंद पिशवीमध्ये आम्ही देत असो. तर ह्या बोरीच्या संदर्भात दुसरं असं की आता ही माझ्या पाठीमागं पाहत आहात तुम्ही सगळे की ही गावरान बोर म्हणतो आपण हिला. या गावरान बोर असन नाही तर एक दुसरी याच्यामध्ये दुसऱ्या बऱ्याच जाती असतात, पण ही बोर एक गावरान आहे, वेगळ्या प्रतीचं हिचं चव आहे. आणि ही हमखास आता आपण मी फिरत असताना खेड्यापाड्यांनी मोठ्या प्रमाणात सध्या दिसून येतं. नक्कीच याचा हंगाम आता आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो सध्या. आणि एक त्यावेळेस आमच्या बंधू होते माझे चुलत भाऊ, त्यांच्या शेतामध्ये बी एक अशी मोठी एक लहानपणी एक मोठी बोर होती. आणि त्या भागामध्ये काय आहे की बऱ्याच बोरी असायच्या, पण त्या बोरीचं एक वेगळं महत्त्व त्या परिसरामध्ये किंवा त्या त्या शेता आसपासच्या शेतामध्येही महत्त्व, तिथं गोड बोर ही मिळते. आणि आता बऱ्याच खेड्यापाड्यांनी जे काही हा हायवे रोड लगत अशा बोरी असतात, ह्या अशा गावरान की शहरामध्ये राहणारे बऱ्याच गा गाड्या असतील किंवा वाहतूक करणारे प्रवासी असतील, बऱ्याच वेळेस थांबून या नक्कीच या बोरीचा आस्वाद घेताना आपल्याला पाह पाहताना दिसतात. आणि खेड्यातील ते वातावरण नक्कीच एक आकर्षणाचा विषय ठरत असतो नेहमी. आणि नक्कीच मित्रांनो, या बोरीच्या मुळंच आज पुन्हा एकदा सगळ्यांना आठवणीचा जो काही उजाळा आहे तो थोडक्यात मी देण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद मित्रांनो. नक्कीच तुम्हाला ह्या बो बोरी संदर्भातला व्हिडिओ बघून नक्कीच जुन्या आठवणी आठवल्या असतील, त्या बोरीचे दिवस. आणि बोरीच्या संदर्भात आज ही जरी किती दिवस पाठीमागं लुटले, पण जे खाण्याची ओढ आहे ती आज मात्र टिकून आहे. नक्कीच सगळ्यांना ह्या व्हि ह्या व्हिडिओ आवडला असतील तर त्यामुळे नेहमी तुमचा सपोर्ट हा भेटत असतो. नक्कीच पुन्हा भेटूया आपण वेगळ्या माहितीसह वेगळ्या विषयात. धन्यवाद.